आली रे आली, आता एकदम झक्कास ऑफर आली. आता माझ्या ताई माई अक्का दिदीसाठी M D one gram jewellery Sangamner खूप सुंदर आणि छान अशी ऑफर घेऊन येतोय. आणि ती ऑफर पण असणार कशावर आहे, जे आपले डमरू पॅटर्न मध्ये गंठन येतात वन ग्रॅम गोल्ड मधले सुंदर असे पॅन्डल असलेले, त्या गंठनवर आपण आता आपल्या ताई अक्काला ऑफर देणार आहोत. सगळ्यात पहिले तर डिझाईन बघू. दादा डिझाईन दाखवा. आता व्हिडिओमध्ये जे डिझाईन दिसत आहेत ना माझ्या ताई अक्का दिदी, ते ह्या डमरू पॅटर्न मधल्या वन ग्राम गोल्ड मधल्या सुंदर अशा गंठ सुंदर असे गंठन आहेत. याचे तुम्ही ब- कलाकृती बघू शकता. याची जे फिनिशिंग आहे खूप सुंदर आहे, क्वालिटी पण खूप छान आहे. आणि याचे जे क- खालचे पॅन्डल किंवा अ, पळी ही पण खूप सुंदर आणि सुबक अशी सुबक अशी डिझाईन मध्ये आहे. आणि हे जे गंठन आहेत ना ताई, हे आपल्या ताई माई अक्का दिदीला आपण ऑफर रेटमध्ये देणार आहोत फक्त आणि फक्त अकराशे पन्नास रुपयांमध्ये. तर किती रुपयांमध्ये? अकराशे पन्नास रुपयांमध्ये. आणि हो, प्रत्येक खरेदी सोबत माझ्या ताईला, सुंदर ताईला ही सुंदर पर्स आपण अगदी फ्री देणार आहोत. तर लवकरात लवकर व्हिजिट करा M D one gram jewellery Sangamner येथे. आणि हो, ही रील्स जास्तीत जास्त ताईंना शेअर करा आणि त्यापैकी आपण आपल्या तीन भाग्यवान विजेत्यांना ती पर्स अगदी फ्री देणार आहोत. जर स्क्रीनशॉट आपल्या ह्या नंबरला आला तरच आपण त्या ताईला ते गिफ्ट देणार आहोत. तर स्क्रीनशॉट पाठवायला विसरू नका माझी ताई. लवकरात लवकर आपला मोबाईल उचला आणि पहिले- सगळ्यात पहिले आपला एम डी वन ग्राम ज्वेलरीचं पेज फॉलो करा आणि स्क्रीनशॉट पाठवायला विसरू नका. धन्यवाद.